जळगावात जागतिक अवयवदान दिनानिमित्त सर्वधर्मीय नेत्यांकडून जनजागृती.
सर, ऑर्गन डोनेशनच्या बाबतीत अनेक डोनर जे आहेत त्यांच्यामध्ये एक अनामिक भीती असते की आपल्या माझ्या परिवाराचं काय होईल आणि त्यांना काही ऑर्गन डोनेट केल्यानंतर त्यांना काही सर्टिफिकेट मिळण्यासाठी, DSD certificate मिळण्यासाठी आपण IMA म्हणून काही प्रयत्न करणार?
इंडियन मेडिकल असोसिएशनचा आता पुढचा जो काही प्रयत्न आहे तो असा राहील की ज्यांनी किडनी डोनेट केलेली आहे त्यांना अपंगत्वाचा दाखला कसा मिळू शकेल, म्हणजे आपल्या हँडिकॅप्समध्ये त्यांना जसं कसं इन्क्लूड करता येईल ते बघायचं आहे. आणि याच्यापुढे गव्हर्नमेंटकडे त्या मागणीकरता आम्ही जोर लावून ठेवू, कारण त्याला कसं आहे की असं जर आपण जर त्यांना सर्टिफिकेट वगैरे मिळालं तर गव्हर्नमेंटच्या बाकीच्या फॅसिलिटीज त्यांना मिळतील आणि निश्चितच त्याचा अवेअरनेस देखील वाढेल आणि डोनेशनचं पर्सेंटेज म्हणा किंवा डोनेशन करायला व्यक्ती तयार होतील. दुसरा एक असा प्रयत्न आहे की जो किडनी देईल किंवा जो अवयवदान करेल त्याला कमीत कमी 10 लाखाचा तरी विमा कसा मिळू शकेल आणि तो प्रीमियम आम्ही कसं भरायचा किंवा IMA कसं भरू शकेल याच्या देखील आम्ही प्रयत्नात आहोत.
सर, आणि दुसरं म्हणजे जसं आता IMAने आज हा उपक्रम राबवला, तसं अजून काय प्रयत्न व्हायला पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांमध्ये याचा अवेअरनेस येईल, जनजागृती होईल आणि लोक जे आहेत ते अवयवदानाकडे वळतील?
IMAचा पुढे प्रयत्न असाच राहील की समाजामध्ये जागरूकता अवयवदानबद्दल कशी करता येईल आणि समाजामध्ये, शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, शिक्षणामध्ये जागृती करण्याचा आमचा प्रयत्न राहील. कारण लहान मुलांच्या मनात जर याबद्दल जागृती जर उत्पन्न झाली तर निश्चितच त्याचा पुढच्या आयुष्यामध्ये देखील फायदा होईल आणि त्याचा प्रसार प्रचार करण्यात देखील मदत होईल.
एक सामान्य माणसाच्या मनातला प्रश्न असतो की एखादं ब्रेन डेड झालं असेल किंवा काही मृत्यू झाला असेल तर त्याचे अवयवदानासाठी त्याचे अवयव किती तासापर्यंत आपण वापरू शकतो?
अवयवदान मृत व्यक्ती जर झाली समजा, म्हणजे ब्रेन डेथ ज्याला आम्ही म्हणतो तो, तर त्यामध्ये जास्तीत जास्त वेळ जो कमीत कमी वेळ जो असतो तो हृदय ट्रान्सप्लांट करता लागतो. हृदयाला कमीत कमी 6 तासामध्ये तो ऑर्गन ट्रान्सप्लांट व्हायला पाहिजे. किडनीकरता जवळजवळ 36 ते 72 तासाचा पिरियड असतो. लिव्हरला तसंच 10 ते 15 तासाचा पिरियड असतो. स्वादुपिंड नावाची ग्रंथी किंवा फुफ्फुसं याला देखील 10 ते 12 तासाचा पिरियड असतो.